काय
कसं आलं डुकराने खालान हरीक आणि जाम मेलो तिळात.
हां हां होत काय काय जण गर पण घालतात आणि ह्याच्यात काय माकडे राब असणार. नमस्कार मंडळी, मी गुरु पाताडे, स्वागत असं तुमचा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आमच्या वाडीत जवळजवळ म्हणजे सगळ्यांचीच लावणी झाली, म्हणजे सगळ्यांचीच लावणी माका वाटता बहुतेक कोकणातच झाली, नाचणं पण लावून झालो. तर आता आज दुपारपासून पाऊस गेलो आणि पाऊस गेल्यामुळे लोक भुईमुग घालतात. तिकडे बघा, तिकडे इंदूरकरांचं भुईमुग घालून झालो आणि त्याच्या पलीकडे कदमान पण घातलं ना, आणि कदमान 3 कलंबा लावला ना, आपल्या आंबे खाऊक भेटतील. ठीक आहे, इन फ्युचर. ठीक आहे, चला. आणि आता इकडे पाटलांचं भुईमुग घालणं चालू आहे. एक कोपरो झालो, एक कोपरो घालणं चालू आहे. तर त्यांना पकडून झाला, त्याच्यानंतर दुसऱ्या मळीत कोपऱ्यात भुईमुग घालणं चालू आहे. सगळे लोक एकामेकाक आमच्या वाडीत अशी मदत करतात, असं काय विषय नाही. आणि कवट्या काय कामधंदा नसल्यामुळं तो तिकडे गुटा वाढता, बैल असून सुद्धा तो गुटा वाढता. आपलं व्हिडिओ आज ह्याच टॉपिकवरती असणार आहे. चला जास्त उशीर न करता आपण व्हिडिओ चालू करूया. हे बघा, हे चालू आहे भुईमुग घालणं. ते शेंगे होत काय काय जण गर पण घालतात आणि ह्याच्यात काय माकडे राब असणार. हे बघा, हे राब यो होय माकडा घालून झालो. हे चलो नाही <laughs> बाळाचं घालून झालो वाटतं. ए ह्यो कोणाचो? ह्यो पण तुझो? हा ह्यो कोणाचो?
नाही घालूच माझं हा घालूच वाट.
तुझो? किती वर्ष तू भुईमुग घालतो? तरी भुईमुग किती वर्ष करतो तू?
कमसे कम 20 वर्ष तरी करता
20 वर्ष. साधारण किती पोती उगवतो?
ना, 1-2 पोती बस.
बस, मग तेवढी पुरतं.
जेमतेम 15-20 लिटर वर्षाचा तेल मिळता, पण त्या अर्ध 6 महिने जातो.
हा, 6 महिने बघतो आता.
हा 6 महिना उरल्या 6 महिन्यात बाजारचा आणता विकत, तरळ आणता, तरळात ना रेशनवर देतात, पण त्या चांगल्या क्वालिटीचं नसता.
मग उरलेल्या 6 महिन्यात विकत आणायचा. रेशनवर देत ना तेल? नसतं, असा का विषय?
ही कसा सूर्यफूल, सोयाबीन या उच्च दर्जाचा असता आणि त्या कसा एवढा चांगला येत नाही.
हां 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 असा. मग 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 त्या सूर्यफूलचा तू का करीत नाही?
सूर्यफूल इथे होत नाही ना, पोपट चिमणी विमणी खातात सगळी.
हां, मग आणखी कसला तेल करतात? तीळ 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 तीळ, मग तीळ करीत नाही?
आणि कुठला तीळ, आम्ही तीळ, हा त्या तिळाचं नाही एवढं शेती होत नाही, कारण कसं आलं डुकराने खालान हरीक आणि जाम मेलो तिळात, तेव्हा तो आता तो तिळात जायत नाही, <laughs> तो हरकाच जाता, उलटा जात.
होत नाही का? हां हां, तीळ आता असं विषय म्हणजे.
<laughs> तो मेलो ते ही भाजी.
ह्या काय इकडे ह्या कसली भाजी आहे की?
ही हा, ही भाजी
वहिनी भाजी पेरता मोहरेची काहीतरी वाटत. कसली मोहरेची भाजी?
मोहरीची भाजी.
माका थोडा थोडा समजतं म्हणजे.
मोहरी.
बंडू माई जो बसलो हा गुट्यावर, ह्यो बघा इकडे ट्रॅक्टर चालू हा, इकडे दादाचा जो आता तिकडे पण एक ट्रॅक्टर हा. तो बघा बंडू बसलो गुट्यारा. या गुट्या सध्या बघू भेटत नाही. जा बाबा.
यो यो आकुल
ह्यो झालो बाळाचो भुईमुग आणि इकडे श्रेयसचो इंदुलकर दाखवते तुमका. तुमच्याकडे पण भुईमुग असंच घालतात का आमका जरा कमेंट करून वगैरे सांगा. मोबाईल हलता चलता चलता. तिकडे कदम काय करता वाटता, काय काय कलंबा लावता वाटता. कदम तिकडे कलंबा पण लावता. अरे यार ही भारी टेक्निक आहे ही बघा, ही टेक्निक भारी आहे. भारी भारी. इकडे दोघं काय करतं, इकडे दोघांनंतर दाब मारतो जरा रस्ता सिद्धी हा तिकडे श्रेया. इंदुरकर काही नाही वाटता, इलो नाही वाटता. गेलो गेलो शेंगे बाहेर गेलो, गेलो शेंगे बाहेर. वय ये एवढं लांब काय येऊ? हा घाल. हा काय म्हणतो यो कोणाचो हा भैमू? तुमचो हा? किती किलोचो घातलास? हा शेंगे किती किलो? शेंगे 2 आणि गर 2 कुडू. कुडू गर घातलास की शेंग्यो? शेंग्यो. तिकडे कदम काय कलंबा लावत वाटता. शेंगे मोरोज 2 घ्याव्या खाऊया, 2 घ्या 2. व्हिडिओ चालू केले ना, शेंग खाल्ले आणि व्हिडिओ चालूच केले ना. बरोबर. इकडे कदम काय करता बघूया. कदम हे कलम लावता. किती लावला? 2 2 आणि 1 3. आंबे धरले की तुम्ही खाऊ घ्यावा.
काय खत की?
एका सुपर फॉस्फेट होया होता, मिळा सुट्टा मिळत नाही ना.
हां हां. मी यंदा काजींका खत बीत काय नाही घातले, ह्या घातलंय आपला शेणखत घातलंय, शेणखत घातलंय आणि फोरेट पावडर आणि ती वाळवीची पावडर, बस, बाकी काय नाही, बाकी काय नाही घातले मी.
शेणखत चांगलं, चांगलं लावलं.
ए राव का तू घातलं का भुईमुग? कधी धरले ते ओले शेंगे ते चार भुईमुग धरलो ना की ओले शेंगे ते चार उकडून खाव. तुम्ही आता जाणार युट्यूबवर. ती बघ त्या दोन पोरांका मी घरात ठेवून इलेलं आहे. ती बैली धावत त्रिशापूर्वी, ती बघा काय टोप नाही, टोपी नाही हेअरबँड, ही धावत. त्यांका रे कोणी सांगितलं हे भुईमुग घालतो तो? इकडे जात नसल्यामुळे राव गो हातानंच गुटा वाढता.
या आधी जोताचा बरा गुटा पण आपला वाढता.
ही बघा दोघा जण इली धावत. काय रे या केसाचा रे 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 रे. अहो काय या, हा काय हे? अरे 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 तू मारतेस कशाला मला? तुला कोणी सांगितलं इकडे यामध्ये? हा आम्ही इकडे आहोत ना, ते तुला कोणी सांगितलं?
कोणी नाही, आम्ही शोधत. कोणी नाही, कोणी नाही.
हा कोणी नाही म्हणजे काय? तुला माहीत होतं? हो तुला माहीत होतं? मग
आम्ही वडील शिकरे जाणं म्हणून आम्ही इथं बघत.
हा
कांदे बटाटे कुरकुर,
काय कांदे बटाटे फुरू फुरू, अरे बापरे.
कुरकुर, कांदे बटाटे कुरकुर, कांदे बटाटे कुरकुर, कांदे बटाटे कुरकुर.
चला
बंद करू? काय बंद?
ह्यो नाचणो हा तिकडे लावणी लावलेली आहे. आणि हे बघा गावात सध्या हे बघा मरणाचे कुसुरंडे इलेले आहेत. काय अरे वारो मरणाचं. हे बघा तुमका हे दाखवत आहे. हे बघा झूम होत नाही, फोकस होत नाही, फोकस होत नाही. हां हे बघा, हे बघा फोकस झालं एकदाचा मोबाईल. हे असे मरणाचे कुसुरंडे इलेले आहेत. आता हे मोठे झाले ना की आमच्या अंगाची लाय लाय होणार. अजून बारकेच आहेत. जवळजवळ प्रत्येक गवताच्या म्हणजे रानाच्या हे पानार होत. इकडे बघा, इकडे पण हे 3-4 होते काय. हे बघा हे बघ, माझ्या पायाखाली पण हे बघ, हे एक बारको हा, तो मोठो हा. हे माका लागले तर माकाच खाज उठत, त्यापेक्षा आपण आहे ना उठलेला बरा. चला, इकडे कवट्याचा टाइमपास चालू आहे बघा. मुख्यमंत्र्याच्या बहिणींका आमका काय नाही, आता काय करायचं, बहिणींकडनं अर्धे पैसे आपण घ्यायचे. ह्या पण एक लॉजिक असा. SQR Q ZQ ZQ Bukit Tingul. तर अशा प्रकारे आमच्या वाडीत भुईमुगाची शेती केली जाते. ठीक आहे, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो माका कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असेच तुमका नवीन नवीन व्हिडिओ बघूक गावतले. चला, बाय बाय.